दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पुर्णा येथील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठोले गटाचे शहराध्यक्ष मिलिंद सोनकांबळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे पूर्णा तालुका अध्यक्ष संजय शिंदे, अडवोकेट धम्मा जोंधळे, मुकुंद पाटील, शशिकांत जगताप, विजय धुमाळे, सचिन खंडागळे, अनिस भाई, हिरा गवळी, युवराज गायकवाड, रफिक कुरेशी, बंडू मोरे, मतीन हाशमी, नारायण गायकवाड, मोहन गायकवाड, सुमित गायकवाड, गुड्डू लाला, चांद पाशासह आदींची उपस्थिती होती. तर सर्वांचे आभार मिलिंद सोनकांबळे यांनी मानले.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहर अध्यक्ष, माझे जवळीक मित्र, माझे भाऊ मिलिंद दिगंबरांना सोनकांबळे यांचा आज वाढदिवस बऱ्याच थाटामाटामध्ये मित्र कंपनी साजरा करत आहे आणि त्यांच्या पुढचं आयुष्य एकदम सुंदर पद्धतीनं कटावे अशीच तथागत भगवान गौतम बुद्धाचरणी प्रार्थना करतो व आमचे मामा दिगंबरांना सोनकांबळे यांचा वारसा घेऊन हे चालत आहेत आणि कुणाच्याही दुश्मन असो, दोस्त असो, गरीब असो, श्रीमंत असो, सगळ्याच्या सुखादुखामध्ये, अडचणीमध्ये धावून जाणारं असं एक व्यक्तिमत्व म्हणजे मिलिंद दिगंबरांना सोनकांबळे यांचे चिरंजीव, आपल्या दिगंबरांना यांचे चिरंजीव यांच्या पुढच्या वाटचालीस मी पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने व माझ्या परिवाराच्या वतीने, शिंदे परिवाराच्या वतीने व मित्र कंपनीच्या वतीने मी यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम.
आज 24 डिसेंबर आमचे परमित्र मिलिंद दिगंबर सोनकांबळे यांचा आज मित्र कंपनीच्या वतीने मोठ्या जल्लो उत्साहात वाढदिवस संपन्न होत आहे. त्यांना माझ्या परिवारातर्फे व माझ्या जगदंबा विद्याप्रसारक मंडळाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. जय.
मिलिंद सरचा वाढदिवस आहे, काय सांगाल?
आज आमचे परममित्र मिलिंदजी सोनकांबळे यांचा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना यश, आरोग्य, संपत्ती आणि सर्व त्यांना बळ लाभो अशी तथागत चरणी प्रार्थना.
भाऊच्या वाढदिवसाबद्दल एवढंच मी सांगू इच्छितो की भाऊचा जो स्वभाव आहे तो असाच राहो. सगळ्याला मिळून मिसळून कोणाच्याही मदतीला जाणं हा स्वभाव खरंच उल्लेखनीय आहे. आणि भाऊला फक्त एवढं सांगू, भाऊबद्दल बोलायला बरंच काय आहे, पण भाऊच एक एवढं चांगलं व्यक्तिमत्व आहे की त्यांच्याबद्दल माझे कोणतेही शब्द कमीच आहेत. फक्त एवढं बोलू शकतो की भाऊला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या सर्व मित्र कंपनीने माझ्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. खरंच मला असं वाटतंय की आज मी खूप भाग्यवान आहे, कारण इतका मित्रांचं प्रेम पाहून मी आज भारावून गेलोय. ह्या माझ्या सर्व मित्रांना पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो की या सर्व माझ्या मित्र कंपनींनी माझ्या छोट्या छोट्या भाऊ, मला मला छोटा भाऊ समजून सर्वांनी इतकं प्रेम दिलं. सर्वांचे आभार व्यक्त करतो.